रंकाळा चौपाटी येथील गार्डनमध्ये सकाळी बरेचसे ज्येष्ठ नागरिक तसेच इतर सिटीजन मॉर्निंग वॉकला येतात. त्याचप्रमाणे आमचा रंकाळा पदपथ उद्यान हा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपतर्फे रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपतर्फे आज तिथे व्यायाम झाल्यानंतर आमच्या सर्व सदस्यांनी तेथील स्वच्छता करण्याचे काम सुरू केले होते आणि त्याप्रमाणे तिथले गवत काढण्यात आले. यामध्ये आमच्या या पदपथ संस्थेचे अध्यक्ष रवींद्र निकम तसेच डॉक्टर देवेंद्र रासकर, त्याचप्रमाणे AK Kulkarni तसेच उमेश जोशी, दिलीप पाटील, RD Patil, Shrikant Patil, Ramrao Patil आणि इतर असे बरेचसे आमचे चैतन्य ग्रुपचे सदस्य या स्वच्छता अभियानमध्ये त्यांनी भाग घेतला. त्याचप्रमाणे रंकाळ्यावर फिरायला येणाऱ्या काही महिलाही होत्या. त्यामध्ये नंदा माळी, सुनंदा देशपांडे तसेच त्यांच्या काही मैत्रिणी ज्या मॉर्निंग वॉकसाठी आणि व्यायामासाठी या चौपाटी गार्डनमध्ये येतात, त्यांनी देखील येथील स्वच्छता अभियानमध्ये भाग घेऊन गवत काढण्याचे काम केले आणि अशा प्रकारे एक नवीन उपक्रम या ग्रुपतर्फे राबवण्यात आला. आणि खरोखरच रोजच ही लोकं इथं व्यायामासाठी येतात आणि काहीतरी वेगळं इथं करत असतात. यांचं इथं वृक्ष संगोपन देखील आहे, तसेच झाडे लावा झाडे जगवा हे अभियान देखील या ग्रुपने आत्तापर्यंत राबवलेले आहे. तर असा हा उपक्रम आज साजरा करण्यात आला.